आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथील सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या कार्याचा आढावा. खटाव तालुक्यातील चोराडे येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळ दत्त चौक या मंडळाची स्थापना दोन हजार चार साली झाली असून आज वर्ष पंचवीस पूर्ण झाली आहेत. सालाबादप्रमाणे यावर्षीही नऊ फुटाची गणेश मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. या मंडळाकडून दरवर्षी तरुणाईच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन केले जाते. गणेश उत्सव काळात महाराष्ट्राची लोकधारा असणाऱ्या व लोकसाहित्याची परंपरा असणाऱ्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करून समाजाला नवी दिशा देण्याचे काम मंडळ करत असते. मंडळाच्या सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने महाप्रसाद नियोजन केले जाते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. गावातील प्रत्येक सामाजिक कार्यात श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचे कार्यकर्ते नेहमीच उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात. या अनोख्या उपक्रमाचे गणेश भक्तांकडून तोंड भरून कौतुक होत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.